नमस्कार, Lekhani Shashtra न्यूज मध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. रावेर तालुक्यातील निंबोली या गावात भागवत पारायण सप्ताह संपन्न. रावेर तालुक्यातील निंबोली या गावात भागवत हरिनाम सप्ताहाचा विशेष कार्यक्रम संपन्न. निंबोली या गावात अखंड हरिनाम सप्ताहाची परंपरा कुठलाही खंड न पाडता चौदा वर्षापासून सुरू आहे. अखंड हरिनाम सप्ताह कीर्तनकार महाराज म्हणून मुक्ताईनगर येथील रेखाताई महाराज यांनी विशेष भक्ती सोहळ्यात उपस्थिती देऊन कार्यक्रमाचे सात दिवस पार पाडले. अखंड हरिनाम सप्ताहाच्या सातव्या दिवशी काल्याचे कीर्तन पार पडले. त्यात विशेष सहभाग निंबोल गावातील मृदुंगाचार्य ललित महाराज तसेच निंबोलमधील भजनी मंडळाचा विशेष सहकार्य लाभले. त्या दिवशी रात्री दिंडी मिरवणूक सोहळ्यामध्ये गावातील नागरिकांची फार मोठ्या प्रमाणावर गर्दी होती. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. रावेर तालुका प्रतिनिधी श्री विनोद हरिकोडी यांची रिपोर्ट. जय हिंद.